नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी आता रायाला म्हणत असते, राया अरे वेड लागलंय का तुला? अरे का स्वतःच्या जीवाशी खेळतोय तू आणि का मला त्रास देतोय? मला त्रास दिल्यानंतर तुझं मन भरतंय का राया? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, अगं मी तुला कुठलाही त्रास देत नाही आहे. खरं तर आता मी माझ्या आयुष्याचा निर्णय घेऊन मोकळा झालो आहे, त्यामुळे मिस फायर तू मला अडवू शकत नाही. तेव्हा मंजिरी ओरडतच म्हणू लागते, हो आपल्या बाबतीत काय निर्णय घ्यायचा काय नाही हे एकटा ठरवणारा तू आहेस तरी कोण रे? तू एकटा कसा ठरवू शकतो हे? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, मी तुला तो अधिकार दिला होता, पण तुला ते नकोच आहे ना, तुला त्यातलं काही समजेनासच झालं आहे. त्यामुळे आता मिस फायर मी माझा निर्णय घेतला. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो अरे पण त्यातलं काय घ्यायचं, मला काय हवं नको हे तुला नकोच आहे ना, माहितीच करायचं नाही आहे ना. मग तू स्वतः एकटा निर्णय घेऊन असा जीव देऊ शकत नाही आहे राया. आणि हे बघ, तू असा जीवाशी खेळण्याचा तुला कायद्याने काही अधिकार नाही आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, माझ्यापासनं आता माझा हा अधिकार कोणी हिरावून घेऊ शकत नाही. त्यावर मंजिरी ओरडतच म्हणू लागते, राया तो अधिकार मी हिरावून घेणार आहे. मी ज्या ज्या वेळेस तू असं काहीतरी करायला जाशील, जीव द्यायला जाशील ना, त्या त्यावेळेस ही मंजिरी येऊन तुला अडवणार, तुला थांबवणार. आता लगेच राया मिस फायरकडे बघतच म्हणू लागतो, पण मिस फायर तुझ्या इना तुझ्यासमोर जगणं हा राया कधीही सहन करू शकत नाही, नाही जगू शकत तुझ्याशिवाय. त्यामुळे मिस फायर माझा निर्णय झालाय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मग जो काही निर्णय घेतलाय ना तू राया हा तो चुकीचा आहे, पूर्णपणे हा निर्णय चुकीचा आहे राया. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, मी निर्णय घेतलाय आणि मी तसंच करणार आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बाद झालं राया, आता पुरे झालंय, मी तुला असं काही करू देणार नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर अगं किती आणि किती तू अडवणार मला सांग ना, किती वेळा अडवणार आणि किती दिवस? कारण मिस फायर हा राया तुझ्याशिवाय नाही जगू शकत. जगायचं आहे की मरायचं आहे हा निर्णय आता माझ्या मनाने घेतला आहे. त्यामुळे मिस फायर तू किती वेळा अडव, पण हा राया आता जगूच शकत नाही. आता मात्र लगेच मंजिरी म्हणू लागते, असं आहे ना, मग ठीक आहे, तुझा निर्णय झाला आहे ना, माझ्या मनात काय आहे याचं उत्तर हवं होतं ना तुला, हवं होतं ना राया? तेव्हा राया म्हणू लागतो, हो मिस फायर. सगळे लोक आता मंजिरी आणि रायाकडे बघत असतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मग आज माझ्या मनातलं स्पष्ट काय ना ते सगळं तुला सांगणार आहे मी. त्यासाठी आज संध्याकाळी मंदिरासमोर मला भेटायला ये, मला भेटायला ये. तेव्हा माझ्या मनात काय उत्तर आहे हे तुला मला सगळं सांगायचं आहे. राया तुझ्याशी मला खूप काय काय बोलायचं आहे, त्यामुळे माझी शपथ आहे तुला, संध्याकाळपर्यंत तू स्वतःला जीवाला उगाच काही करून घेणार नाही, स्वतःच्या जीवाशी खेळणार नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ठीक आहे मिस फायर, मी तुझी शपथ घेतो, मी संध्याकाळपर्यंत वाट बघेल, तुझ्या मनात नेमकं काय आहे हे मलाही जाणून घ्यायचं आहे, तोपर्यंत मी माझ्या जीवाचं काही बरं वाईट होऊ देणार नाही. आता मात्र मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे ना, मग संध्याकाळी मला भेटायला ये आणि माझ्या उत्तराची वाट बघ. आता सगळे मात्र मंजिरीकडे बघत असतात. इकडे आता निक्की ही दुर्बीणद्वारे सगळं काही बघत असते. आता मात्र इथे जय तर खूपच भडकलेला असतो. भडकलेला जय आता जी काही तयारी केलेली असते ना रायाच्या अंत्यविधीची, आता ते सगळं सामान तोडफोड करू लागतो. ते मडकं जे असतं तेही फोडून टाकतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, जय अरे काय करतोय तू रागाच्या भरात, अरे का तोडतोय हे सगळं? तेव्हा जय म्हणू लागतो, काय उपयोग आहे मग आता या सगळ्याचा, जे ठरवलं होतं ते काही झालंच नाही. दरवेळेस ही मंजिरी मध्ये काय येते ना तेच कळत नाही आहे. दरवेळेस ही मंजिरी मंजिरी मध्ये येऊन ना त्या रायाला वाचवत असते. मला ना काय करावं काही कळतच नाही आहे. तेव्हा निक्की म्हणू लागते, जय एवढा हायपर होऊ नको, अरे शांततेत घे. हे बघ अजून आपल्याकडे एक चान्स आहे, तो चान्स आपल्या हातात आला म्हणजे संधीचं स्नो न करता येईल. त्यामुळे जय अजून एक चान्स आहे, तू टेन्शन घेऊ नको. तेव्हा जय म्हणू लागतो, कुठला चान्स निक्की, आता आता सगळं संपलं, आता काही येऊ शकत नाही. तेव्हा निक्की म्हणू लागते, जय अरे आज संध्याकाळी विठुरायाच्या मंदिरासमोर हा राया मंजिरीला भेटायला जाणार आहे आणि तेव्हा मंजिरी तिच्या मनात काय आहे ना ते सगळं काही रायाला सांगणार आहे आणि त्याच वेळेस आपण गेम करायचा, तेव्हाच रायावरती गोळी मारायची. तू फक्त तयार राहा जय, सगळं काही संध्याकाळी होईल, आपल्याला एक चान्स आहे आणि तो गमवायचा नाही. आता मात्र जय खुश होतो आणि लगेच तयारीला लागतो. त्याच वेळेस इथे आता मंजिरी घरी येते. आता मात्र मंजिरीला टेन्शन आलेलं असतं. तेव्हा ती आपल्या रूममध्ये असतानाच विचार करतच मनाशी म्हणू लागते, राया खरंच जीव द्यायला निघाला होता? नाही नाही नाही, रायाने जर खरंच जीव दिला असता तर आज मी वेळेवर पोहोचले म्हणून मी रायाला थांबवलं आणि फक्त राया जीव द्यायला निघाला होता तो माझ्या सांगण्यावरनं, कारण मी रायाला म्हणाले होते की जा मर जाऊन, माझा शब्द पूर्ण करण्यासाठी राया स्वतःच्या जीवाशी खेळायला निघाला होता. नाही नाही नाही, हे कसं शक्य आहे, असा विचार आता मंजिरीच्या मनात येत असतो. राया हे सगळं फक्त माझ्यासाठी करत होता असा विचार करत असतानाच आता जीजी मंजिरीला आवाज देत मंजिरीच्या रूममध्ये येते. आता जीजी मात्र खूप खुश झालेली असते, कारण ऐन वेळेस मंजिरीने येऊन रायाला थांबवलेलं असतं, रायाचा जीव वाचवलेला असतो, त्यामुळे जीजीला आनंद झालेला असतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी बरं झालं तू तिकडे आली आणि रायाला थांबवलं, तू तिकडे येऊन रायाचा जीव वाचवला ना, मला खरंच खूप बरं वाटलं गं. त्यावर लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हो जीजी. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, पण मंजिरी अगं तू काय म्हणत होती त्याला, संध्याकाळी भेट, काहीतरी बोलायचं आहे, काय चालू होतं? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काही नाही जीजी, माझ्या मनात काय ना ते मला रायाला सांगायचं आहे, त्यासाठीच मी त्याला संध्याकाळी विठुरायाच्या मंदिरासमोर भेटायला बोलावले. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, म्हणजे मनातलं बोलायचं आहे हो? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो जीजी, मनात काय आहे काय नाही ते सगळं स्पष्ट सांगून टाकणार आहे मी आज रायाला. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं मग मंजिरी मनातलं सांगायला वेळ कशाला घालवायचा, तिथेच सांगायचं की सगळ्यांसमोर. त्यावर मंजिरी म्हणू लागते, जीजी अगं असा तडकाफडकी निर्णय घेऊन कसं चालेल गं? आजवर माझ्या आयुष्यात काय घडलंय तुला माहिती आहे ना? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं तुझ्या भूतकाळात जे काय घडलंय ते सगळं विसरून जा. आम्ही ते विसरून पुढे जाण्याचा निर्णय घेतला की नाही? आणि मंजिरी कुठपर्यंत असा भूतकाळ धरून बसणार आहे? हे बघ, तुझ्या आयुष्यात जे झालं ते नियतीमुळे घडून गेलं, त्यामुळे हे बघ त्याचा इथे काहीही संबंध जोडू नको. जे झालं ते भूतकाळात सोडून दे, आता वर्तमानात जगायचं शिक. हे बघ मंजिरी, तू जर असाच भूतकाळ धरून ठेवला तर तू कधीही पुढे जाऊ शकत नाही. त्यामुळे मंजिरी माझं ऐक आणि मनात जे काही असेल ते स्पष्टपणे रायाला सांग. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण जीजी अगं माझ्या आयुष्यात एवढं काय काय घडलंय, त्यामुळे मी असा तडकाफडकी निर्णय नाही घेऊ शकत गं. काय करावं तेच कळत नाही आहे मला. त्यावर लगेच जीजी म्हणू लागते, मंजिरी का गं एवढा विचार का करायचा? अगं राया चांगला मुलगा नाही आहे का? त्याचा आणि तुझा तू विचार करू शकत नाही का? राया तुझ्यासाठी योग्य नाही आहे का? याचा विचार करायचा आहे का तुला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही गं जीजी पण. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, मग मंजिरी अगं किती वेळा आम्ही समजावून सांगू, अगं राया खरंच तुझ्यासाठी खूप चांगला मुलगा आहे आणि तुझ्याही मनात तेच आहे, पण तुला ते कळत नाही आहे. आणि मंजिरी आम्ही किती वेळा तुला समजावून सांगितलं पण तुला ते पटत नाही आहे आणि अजूनही तुझं मन जर तुला सांगत नसेल तर नको जाऊ रायाला भेटायला, आमची काहीही हरकत नाही. असे म्हणून जीजी आता तिकडनं निघून जाते. पण मंजिरीचं मन मात्र अस्वस्थ झालेलं असतं. काय करावं, रायाला नेमकं आज काय सांगावं हे तिला काही सुचत नसतं. ती लगेच तडक आता इकडे विठुरायाच्या मंदिरात येते आणि विठुरायासमोर हात जोडतच रडतच म्हणू लागते, विठुराया अरे हे सगळं काय आहे पांडुरंगा, अरे बघतोय ना तू, अरे सगळं काही ठीक चालू असताना मी माझा ठामपणे निर्णय घेतलेला असताना माझं मन असं अस्वस्थ का होतंय? का मी माझ्या मतावर ठाम राहत नाही? का मला सारखे सारखे रायाचे भास होतात? का त्याला काही दुखलं का मला दुःख होतं? त्याला काही लागलं का मला इकडे वेदना होतात? का होतंय पांडुरंगा हे सगळं? अरे बोल ना, राया तर फक्त माझा एक मित्र होता ना, मग आता काय नातं आहे पांडुरंगा आमचं? असं का होतंय? का मला असं वाटतंय की रायाला काही होऊ नये, त्याच्या बाबतीत सगळं काही चांगलं घडावं? रायाच्या आईची मी एवढी काळजी का घेते पांडुरंगा? का मला रायाचा एवढा हेवा वाटतो? आणि रायाची आई, राया सुखी राहावं, सगळं काही त्यांचं ठीक व्हावं, असं का माझं मन सारखं सारखं सांगतंय? आणि का प्रत्येक वेळेस मला रायाकडे ओढतंय माझं मन? पांडुरंगा आता तुलाच या सगळ्याचा उत्तर द्यावं लागेल. पांडुरंगा सांग, का माझं मन असं अस्वस्थ होतंय? काय होतंय नेमकं? आमच्यात जे मैत्रीचं नातं होतं ते संपलंय का पांडुरंगा? आणि आता कुठलं नातं आहे आमच्यात, सांग ना. त्याच वेळेस आता पाठीमागनं नाना, जीजी, रुजिदा सगळेजण आलेले असतात.
सगळेजण आता मंजिरीचं हे पांडुरंगाशी जे बोलणं चाललेलं असतं ना ते ऐकत असतात. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, पांडुरंगा आज तुला या मंजिरीच्या प्रश्नाचं उत्तर द्यावंच लागेल, का तिचं मन असं अस्वस्थ होतंय रायासाठी? तेव्हा लगेच पाठीमागनं जीजी म्हणू लागते, कारण मंजिरी तुझं रायावरती प्रेम आहे. आता मंजिरी लगेच जीजीकडे बघू लागते. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, हो मंजिरी, कारण राया तुझ्यासाठी योग्य मुलगा आहे आणि तुमची जोडी ही पांडुरंगाने ठरवली आणि मंजिरी तुझ्या मनातही रायाबद्दल प्रेम आहे पण तुला ते कळत नाही आहे. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, हो मंजिरी, अगं आजवर रायाने किती संकटात तुमची मदत केली सांग ना, दोघांनी मिळून कितीतरी संकटांवर मात केली आणि पुढे गेल्यात. अगं फक्त दोघांवर आलेलं संकटच नाही तर या गावावर आलेलं संकट तुम्ही परतून लावलं दोघांनी एकत्र येऊन, कारण दोघांचं एकमेकांवरती तेवढं प्रेम आहे, तेवढी ताकद आहे ते प्रेमात. आता मात्र मंजिरी नानाजीजीकडे बघू लागते. त्याच वेळेस रुजिदा म्हणू लागते, हो मंजिरी, रायावर तुझं अतिशय प्रेम आहे आणि ते तुझ्या डोळ्यात आम्हाला दिसतंय पण ते तुला जाणवत नाही आहे. आता लगेच निखिल म्हणू लागतो, हो मंजिरी ताई, जसा रायादादा तुझ्यावरती जीव लावतो ना तसाच तुझाही रायादादावरती जीव आहे आणि रायादादा तुझ्यासाठी जीव द्यायलाही निघतो, त्याचप्रमाणे तूही रायादादासाठी काही करू शकते मंजिरीताई. त्यामुळे मंजिरीताई तुझं रायादादावरती प्रेम आहे हे तू स्वीकार कर. आता मंजिरी मात्र सगळ्यांकडे बघत असते. त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं तुझ्या मनात काय चालू आहे हे तुला समजतंय ना, सारखा राया दिसतोय त्याचाच विचार येतोय ना, याचा अर्थ खरंच तू रायाच्या प्रेमात पडली आणि जर तुला आमच्यावरती विश्वास बसत नसेल तर तू तुझ्या पांडुरंगाला विचारू शकते, त्याला जा विचारते ना. अगं पण जा विचारणे तरी तू कोण आहे? अगं त्यानेच तर तुमची ही जोडी ठरवली, हे सगळं काही होतंय ना ते त्याच्या इच्छेप्रमाणे होतंय, त्याने तर वारंवार तुला संकेत दिले पण तुला ते कधी पटतच नाही ना. तेव्हा नाना म्हणू लागतात, ओमी अगदी बरोबर बोलते मंजिरी, अगं विठुरायाने तुला किती वेळा संकेत दिले, रायाने तुझी किती वेळा मदत केली, प्रत्येक वेळेस राया तुझ्या पाठीशी असतो आणि हे तर मग दुसरं काय आहे मंजिरी, प्रेम नाही तर काय सांग ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, खरंच म्हणजे हे सगळं प्रेम आहे? आता मात्र सगळेजण मंजिरीकडे बघत असतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही माझं प्रेम नाही नाही रायावरती माझं प्रेम आहे. आता मात्र मंजिरीच्या मनात नाही आहे असा शब्द निघालेला असतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, हे कसं शक्य आहे, माझा निर्णय ठाम होता, मग मी असं कसं म्हणू शकते माझं प्रेम आहे रायावरती? नाही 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 हे शक्य नाही. त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं तुला आमच्यावरती विश्वास बसत नसेल, आम्ही जे बोलतोय खोटं आहे असं वाटत असेल ना, तर तू तुझ्या पांडुरंगाला विचार, तुझा तुझ्या पांडुरंगावरती खूप विश्वास आहे ना, भरोसा आहे ना, मग त्याला विचार, तो नक्की तुला संकेत देईल आणि तुझ्या मनात काय ते सांगेल. तेव्हा मंजिरी लागते, ठीक आहे मी आज पांडुरंगाला जाब विचारणार, त्याला उत्तर द्यावंच लागणार असे म्हणून आता मंजिरी विठुरायाजवळ येते आणि म्हणू लागते, ए विठुराया, अरे काय चालू आहे हे सगळं, हे सगळे जे बोलतायत ते खरं आहे, म्हणजे खरंच माझ्या मनात जे चालू आहे ते प्रेमाबद्दल आहे?
का असं मन अस्वस्थ होतंय सांग ना पांडुरंगा. आता तुला मला मार्ग दाखवावाच लागेल. आज मला रायाला माझ्या मनातलं सांगायचं आहे, त्यामुळे माझ्या मनात काय आहे, काय चालू आहे हे सगळं तुला सांगावंच लागेल पांडुरंगा, असे म्हणत आता मंजिरी हात जोडत डोळे बंद करून पांडुरंगासमोर प्रार्थना करत असते. त्याच वेळेस आता डोळे बंद होताच मंजिरीला आठवतं राया आणि तिचे सगळे काही क्षण आता तिला आठवू लागतात. कसं रायाने मंजिरीला वेळोवेळी मदत केलेली असते, प्रत्येक संकटात तिच्या मदतीला राया धावून आलेला असतो. एवढंच नाही तर जेव्हा मंजिरीला विष दिलेलं असतं घोरपडेने, तेव्हा स्वतःच्या जीवाची पर्वा न करता रायाने मिस फायरचा जीव वाचवलेला असतो. वेळोवेळी राया मंजिरीसाठी कसा धावून आलेला असतो आणि दोघांचं कसं एकमेकांवरती प्रेम झालेलं असतं, कसं एकमेकांच्या प्रेमात पडलेले असतात, हे सगळे क्षण आता मंजिरीला आठवू लागतात. त्याच वेळेस मंजिरी पटकन डोळे उघडते आणि म्हणू लागते, विठुराया हे सगळं काय आहे? अरे का मला सारखा सारखा रायाचा भास होतोय? आता मला तुला मार्ग दाखवावाच लागेल विठुराया. खरंच माझं रायावरती प्रेम आहे का? सांग विठुराया. त्या क्षणाला आता लगेच विठुरायाच्या डोक्यावरती जे फूल ठेवलेलं असतं ते झेंडूचं फूल पटकन मंजिरीजवळ खाली पडतं. आता मात्र विठुरायाने कौल दिलेला असतो, कारण मंजिरीच्या मनात जे चालू आहे ते प्रेमाची चाहूल असते. मंजिरी रायाच्या प्रेमात पडलेली असते. आता मंजिरी पटकन ते फूल उचलते आणि मला लागते, विठुराया मला तुझा कौल समजला आणि माझ्या मनात काय आहे ना हेही मला समजलं. आता मंजिरी मात्र ते फूल घेऊन हसू लागते. त्याच वेळेस नानाजीजी म्हणू लागतात, मंजिरी बाळा सांगितलं तुझ्या पांडुरंगाने, काय आहे तुझ्या मनात? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जीजी नाना आज मी माझ्या मनातलं रायाला सांगणार. खरंच मला वेड लागलाय रायाच्या प्रेमाचं. आता मात्र सगळेजण हसू लागतात, सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो. काय करावं काही सुचत नसतं. जीजी तर आनंदाने वेडीच झालेली असते. त्याच वेळेस आता धावतच प्रेमात पडलेली मंजिरी ते फूल घेऊन धावतच घरी निघून जाते. सर्वजण आता लगेच पांडुरंगाकडे प्रार्थना करतात. त्यावर नाना म्हणू लागतात, पांडुरंगा बरं झालं तू माझ्या लेकीला योग्य मार्ग दाखवला ते. आज ती तिच्या मनातलं रायाला सांगणार आहे, सगळं काही ठीक होऊ दे, असे म्हणून आता सर्वजण घरी निघालेले असतात. तर इकडे फूल घेऊन घरी आलेली मंजिरी आरशात बघून लाजत असते आणि मनाशीच म्हणत असते, खरंच मी रायाच्या प्रेमात पडले का? मला हे सगळं असं का होतंय? मी नाही नाही म्हणत असताना होकार कसा दिला? आणि हे खरंच हे सगळं माझ्या आयुष्यात घडत असताना मी एवढी खुश आहे का? नेमकं काय चालू आहे माझ्या आयुष्यात पांडुरंगा? खरंच आता मात्र मंजिरी इतकी कशी खुश झालेली असते आणि आरशात बघून लाजत असते, कारण आज तिला तिच्या मनातलं जे काही प्रेम असतं ना ते रायाला सांगायचं असतं. आता मात्र लाजत असणारी मंजिरी मात्र फक्त रायाचा विचार करत असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल मंजिरी आता आपल्या प्रेमाचा इजहार करण्यासाठी रायाकडे निघालेली असते. मंजिरी मात्र छान अशी लाल रंगाची साडी घालून नटून थटून रायाला भेटण्यासाठी इकडे मंदिराबाहेर आलेली असते. आता रायाने मात्र इकडे मिस फायरच्या मनात काय हे ओळखलेलं असतं ना, त्यामुळे रायाने खूप छान अशी तयारी केलेली असते. सगळीकडे लाईट वगैरे, फुलांचा सडा, खूप सुंदर असं वातावरण तयार केलेलं असतं. मंजिरी आता धावतच पळतच रायाकडे येते आणि लागते, राया माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे. त्या क्षणाला आता इकडे निक्की आणि जयने संधीचा फायदा घेतलेला असतो. त्याच वेळेस जय आता शूट करतो आणि आता रायाच्या छातीवरती गोळी मारतो. आता मात्र एकामागे एक दोन गोळ्या आता जयने इथे रायावरती झाडलेल्या असतात. राया धपकन खाली पडतो. मंजिरी मात्र घाबरते. सगळं रक्तबंबाळ झालेलं असतं रायाचं शरीर. आता मंजिरीला काय करावं काही सुचत नाही. मंजिरी जोरजोरात राया असे ओरडू लागते. आता मात्र मंजिरीचं प्रेम रायाला कसं वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.